पावसाळी अधिवेशनचा तिसरा दिवस आहे. कुठेतरी विरोधकांकडून सरकारी आपले शेतकरी जे आहेत त्यांच्या प्रश्नांवरून घेरण्याचं काम सुरू आहे सरकारला. आपण कसं याला उत्तर देत आहे किंवा शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारने असं सांगितलं जात आहे?
सरकार हे शेतकऱ्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, त्यामुळं सरकार हे शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार केला जाईल. मी शेतकऱ्याचा एक मुलगा आहे, त्यामुळं शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत मला माहिती आहे. त्या भावना आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि शेतकऱ्यांना सरकारने जी मदत करावी ती जिम्मेदारी आहे, ते पूर्ण करण्यासाठी शा शेतकऱ्यांच्या भावना असतील, शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतील आणि शेतकऱ्यांना होणारा त्रास हे मी सभागृहाच्या माध्यमातून शासनासमोर मांडणार आहे आणि शासनाकडून शेतकऱ्याचा सन्मान केला जाईल, त्यांच्या भावनांचा आदर केला जाईल आणि शासनाची जी जिम्मेदारी शा शेतकऱ्याला मदत करणं ते करून घेतलं जाईल.
बबनराव लोणीकर असतील किंवा माणिकराव कोकाटे स्वतः कृषी मंत्री आहेत, त्यांची वादग्रस्त वक्तव्य आहे त्यावरून घेरण्याचं काम सुरू आहे. या वक्तव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी आपल्याला सांगितलं की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, कामगारांचं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांना होणारा त्रास, अवकाळी पाऊस असेल, हवामानामध्ये खराबी आल्यानंतर जे शेतीचं नुकसान होतं, हे मी शेतकऱ्याचं पोरगं असल्यामुळं मला सर्व माहिती आहे. त्यामुळं त्या शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि शेतकऱ्यांना होणारा त्रास आणि शेतकऱ्यांना मदत करणं, ज्यांचा विश्वास आपल्या डोक्यावरती आहे त्या शेतकऱ्याला मदत करणं, या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भावना, त्यांच्या अपेक्षा आणि सरकारची जिम्मेदारी आहे ते मी सभागृहामध्ये शेतकऱ्यांच्या भावना घेऊन बोलणार आहे आणि सरकारने शेतकऱ्यांचा सन्मान करावा अशा पद्धतीने आवाज उठवला जाईल.
अधिवेशनाचा सर तिसरा दिवस आहे, तुम्ही कोणते मुद्दे तुमचे स्थानिक पातळीचे मतदारसंघाचे उचलणार?
मुंबई शहराचा विकास असेल, मुंबई शहराच्या विकासाच्या माध्यमातून उपनगर असेल, उपनगराच्या माध्यमातून माझा चांदिवली विभाग असेल, या विभागाचे झोपडपट्टीचा विकास असेल, रस्ते रुंदीकरण असेल, सुशोभीकरण असेल, पोवई तलावचा विकास असेल, डोंगराळ भागावरील जी झोपडपट्टी धोकादायक झोपडपट्टी आहे, ज्यांचा जीव धोक्यात आहे, या लोकांचा जीव वाचला पाहिजे. लोक मेल्यानंतर मदत करण्याच्या अगोदर लोक जिवंत आहेत त्याच वेळी त्यांना मदत करून त्यांचं पुनर्वसन करणं, या भावना, या समस्या आणि लोकांच्या अपेक्षा हे सभागृहात मांडल्या आहेत. ते तातडीने हा उपाययोजना करून घेणार आणि लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करणार.
सर शेवटचे दोन प्रश्न. आता मराठीच्या मुद्द्यावरून कुठेतरी घेरलं जाते सरकारला, आता मेळावा देखील होणार आहे, काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
आत्ता येणारी महानगरपालिका निवडणूक असेल, तालुका पंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, या दृष्टिकोनातून झोपी गेलेले काही पक्ष आहेत, त्या राजकीय पक्षांना आत्ता कुठेतरी एखादा मुद्दा घेऊन, भावनिक मुद्दा घेऊन, प्रांतिक मुद्दा घेऊन जर जायचं असेल तर जाऊ शकतात, ती काय अडचण नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये कायदा आहे. मराठी भाषा शिकली पाहिजे, वाढली पाहिजे, टिकली पाहिजे आणि हे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये राहणारा माणूस ही मराठी शिकलीच पाहिजे असा कायदा आहे.
दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, अशा ज्या घटना घडत आहेत त्या मेळाव्यामध्ये पण असं एकत्र येणार आहेत, तर यावरती असं काही धाकधूक आहे का कुठेतरी महायुतीला?
कोण एकत्र येतंय, कोण घटस्फोट होतोय त्याच्याशी आम्हाला काय महायुतीला घेणं देणं नाही आहे. कोण एकत्र येवो, कोणी घटस्फोट करो हे त्यांचा प्रश्न आहे. आमच्याकडे लोकांचे प्रश्न आहेत, मुंबईचा विकास आहे आणि आमच्याकडे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत. या विचाराला घेऊन आम्ही लोकांपर्यंत जात आहोत, लोकांची सेवा करत आहोत आणि मुंबईचा विकास करत आहोत.
शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदे साहेबांनी आता एक असं सांगितलं की कार्यकारिणी बैठकीमध्ये शिवसेनेला राष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी खूप प्रयत्न करा म्हणून, कशा प्रकारे हे प्रयत्न होतील?
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेब चाललेले आहेत. प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण त्यांच्याकडे आहे. बाळासाहेबांनी जो भगवा झेंडा दिलेला आहे, जो सनातन धर्माचा भगवा ध्वज आहे तो शिंदे साहेबांकडे आहे. बाळासाहेबांचे विचार शिंदे साहेबांकडे आहेत. या सर्व ताकदीवरती संपूर्ण देशातील अनेक राज्यातील लोक हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे, हिंदुत्व वाढण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण हा सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन, प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून सहभागी होत आहेत. आणि सहभागी होत असताना संपूर्ण देशामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, जे आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक आहेत, ते बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचा तो विचार, ज्वलंत हिंदुत्वाचे विचार घेऊन हा सनातन धर्माचा भगवा ध्वज आणि प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण या ताकदीवरती एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार संपूर्ण देशामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहभागी होत आहेत. त्यांचं मी स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
सर, चिन्ह आणि नावावरती आता पुन्हा सुनावणी होत आहे, शेवटचं काय सांगाल यावर?
पुन्हा एक सुनावणी झाली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्या संविधानावरती आमचा विश्वास आहे, आदर आहे. त्या संविधानाने आम्हाला न्याय मिळेल, आमच्याकडेच आहे, आमच्याकडेच राहील.
धन्यवाद सर. हे होते आमदार शिवसेनेचे आमदार दिलीप मामा लांडे, ज्यांनी स्थानिक पातळीवरती कोणते आवाज उठवले जातील, विधानसभेमध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा असेल, मराठी भाषेचा मुद्दा असेल, त्यासोबतच शेतकऱ्यांवरील जे मुद्दे होते त्यावरती त्यांनी भाष्य केलेले आहे. आता विधान भवनामध्ये ते कोणत्या गोष्टी मांडणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष राहील. मी Omkar Salvi, prime time Maharashtra. धन्यवाद.